नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. आळजापूर तालुका फलटण या गावामध्ये आज उभी बाटली आणि आडवी बाटली यासाठी मतदान झालं आणि गेल्या सहा महिन्यांपासून महिला बंद करण्यात यश मिळवलेलं आहे. आळजापूर या गावातील तरुण तडफदार सरपंच शुभम नलवडे तसेच अं, गावातील महिलांनी गेल्या सहा महिन्यांपासून गावात फलटण सातारा रस्त्यालगत आळजापूर गावच्या हद्दीत असलेला बिअर बार बंद करण्याच्या अनुषंगानं सातारा जिल्हाधिकारी यांच्याकडे तसेच अं, रा त्यावेळेचे अं, तत्कालीन अं, मंत्री शंभूराज देसाई यांच्याकडे निवेदनाद्वारे मा- मागणी केली होती. यावेळेस अनेक महिला या सातारा या ठिकाणी जाऊन प्रत्यक्षात त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली होती. या ही प्रक्रिया गेल्या सहा महिन्यापासून सुरू होती आणि आज दिनांक अकरा जानेवारी रोजी आळजापूर तालुका फलटण या गावामध्ये प्रशासनाच्या वतीनं उभी बाटली आणि आडवी बाटली यासाठी मतदान घेण्यात आलं. यामध्ये तब्बल आळजापूर गावामध्ये तब्बल सातशे तेवीस महिला अ, संख्या आहे आणि यामधील चारशे ऐंशी इतक्या महिलांनी या मतदानामध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. दारू बा बिया दारू दुकान बंद करण्याच्या बाजूने चारशे चौपन्न मतदान या ठिकाणी झालं, म्हणजेच आडव्या बाटलीवरती तब्बल चारशे चौपन्न मतदान झालं, तर उभ्या बाटलीवरती जेमतेम एकोणीस महिलांनी मतदान केलं. या ठिकाणी सात महिलांनी कोणत्याही बाजूने या ठिकाणी आज दिनांक अकरा जानेवारी अ, रोजी सकाळी आठ वाजल्यापासून सायंकाळी पाच वाजल्यापर्यंत मतदान या ठिकाणी घेण्यात आलं आणि नंतर पाच वाजल्यानंतर प्रत्यक्षात मतमोजणी करण्यात आली. यावेळेस मतमोजणी झाल्यानंतर महिलांनी एकच जल्लोष साजरा केला. आळजापूर गावचे ज्येष्ठ नेते विलासराव नलवडे, त्याचबरोबर अ, युवा अ, सरपंच शुभम नलवडे यांच्यासह गावातील सर्व कार्यकर्त्यांनी अ, या अ, कामी विशेष परिश्रम घेतलं आणि विशेषतः सर्वात महत्त्वाचं महिलांनी या परिश्रम घेतलं, महिलांनी खूप परिश्रम घेतलं. याच अनुषंगानं व्यसनमुक्ती अ, युवक संघ, व्यसनमुक्ती संघ महाराष्ट्र राज्य याचे जे अ, विलास जवळ आहेत, हेही आज आळजापूर या गावामध्ये त्यांच्या टीमसह मोठ्या अ, म- सकाळपासूनच अ, उपल या ठिकाणी ठाण मांडून होते. त्याचबरोबर अ, राज्य उत्पादन शुल्कचे सातारा येथील अधिकारी, अ, त्यांचे कर्मचारी या ठिकाणी आळजापूर गावात होते. त्याचबरोबर अ, म, लोणंद पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कदम साहेब, अ, त्याचबरोबर त्यांचे सर्व पोलीस उपनिरीक्षक कदम साहेब, त्याचबरोबर त्यांचे सर्व अ, कर्मचारी यांनी, तसेच महिला कर्मचारी, अ, पोलीस कर्मचारी, अ, त्याचबरोबर इतर पोलीस कर्मचारी हे आळजापूर गावामध्ये सकाळपासूनच ठाण मांडून होते. अ, डॉक्टर अभिजित जाधव तहसीलदार यांनी सकाळीच आळजापूर गावाला भेट दिली होती. त्यानंतर अ, दुपारच्या सत्रामध्ये त्यांनी भेट दिली आणि सायंकाळी मतदान पूर्ण झालं. आणि अशा प्रकारे अ, फल आळजापूर तालुका फलटण येथील महिलांच्या लढ्याला यश यश आलेलं आहे. म, दारूचे दुकान बंद करण्याच्या बाजूने या ठिकाणी अ, तब्बल चारशे चौपन्न मतदान झालं आहे, तर त्याविरोधात जेमतेम फक्त एकोणीस मतदान या ठिकाणी झाल्यामुळं आता आळजापूरचे दारूचे दुकान बंद होणार आहे. अ, अशाच प्रकारे अ, फलटण तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी आता अ, दारूची दुकानं सुरू झालेली आहेत आणि या दारूच्या दुकानांमधून अ, वेळेचं पालन केलं जात नाही. त्याचबरोबर आता अनेक जी अ, आठवी नववीतील अगदी दहावीपर्यंतची मुलंही आता या बारमध्ये जाण्याचे प्रकार घडत आहेत. याचबरोबर अनेक ठिकाणी अ, दा अवैधरित्या दारूची विक्री केली जाते. या याकडे राज्य उत्पादन शुल्क विभागाचं दुर्लक्ष झालेलं आहे. त्याचबरोबर पोलीस प्रशासनही अ, यांना पाठीशी घालत आहे. वास्तविक अ, फलटण येथील अ, जे राज्य उत्पादन शुल्क विभागाचं अ, पोलीस निरीक्षक असं पद आहे ते गेल्या अनेक दिवसांपासून रिक्त आहे. फलटण तालुक्यामध्ये अवैधरित्या अशा प्रकारची दारू विक्री आता जोमात सुरू आहे. याकडेही प्रशासनानं खऱ्या अर्थानं लक्ष घालणं गरजेचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबण्यापूर्वी आपण जर आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर आमचे Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओ शेअर करा ही विनंती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.